खूप फेमस आणि छान ॲक्टर आहेत.
हं.
त्यांचं टोपण नाव मी देवमाणूस ठेवलंय. The feeling is important.
हं.
आणि मला ह्याची मदत डान्स करताना झाली. परफॉर्म करताना माझ्या अंगात आल्यासारखं झालं होतं. अनेक नजरा तुमच्याकडे खिळलेल्या असतात, पण एक ना धाकधूक होती. आपल्या कुठल्या तरी माणसाने किंवा मित्रांनी येऊन सांगणं की ऐक, चिल कर, हे खूप महत्वाचं असतं अशा क्षणाला.
मत हां, हां.
काही वेळानंतर त्याची मजा येऊ लागली. तर मला असं वाटतं की माझ्यातला ऍक्टर खूप सुखावलेला आहे आणि माणूस खूप एक्सायटेड आहे.
हं. हं, हं. <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 25 एप्रिलला देवमाणूस हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. तुम्ही ट्रेलर बघितला असेल आणि ट्रेलरमधनं कळत असेल की कथा जशी वेगळी आहे तसे कॅरेक्टर्स आहेत ते फार वेगळे आहेत. आणि या चित्रपटाचं मला वाटतं तीच खासियत आहे सई.
<laughs>
<laughs> कारण आता सईचा यासाठी इंटरव्ह्यू करणार आहे मी की तिने लावणी केली आहे.
कधी हा क्षण येईल याची इमॅजिन केलं नव्हतं.
<laughs> खरंच नव्हतं केलं. मी नव्हतं केलं, कारण नव्हतं केलंस ना कधी?
मीही नव्हतं केलं. <laughs> नव्हतं केलं.
कारण सई छान डान्स करते, पण सई डायरेक्ट लावणी परफॉर्म करेल हे आम्हाला वाटलं नव्हतं. खरंच जेव्हा लावणी आली तुझ्याकडे, आता देवमाणूस चित्रपट करतो आणि लावणी करायचे, फर्स्ट रिॲक्शन काय होती तुझी?
मी <laughs> अशी, मी अशीच रिॲक्शन होती आणि खूप आनंद पण झाला होता मला.
हां. <laughs> हां, हां. हं, हं.
कारण मला असं वाटतं की एका ऍक्टरला वेगळ्या लाईटमध्ये जेव्हा एखादा डिरेक्टर किंवा प्रोडक्शन हाऊस बघतं तेव्हा आनंदाची बाब असते ती.
वाह!
त्यामुळे मी खूप एक्साइट झाले होते आणि मी हो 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 असं सांगून टाकलं.
हं.
<laughs>
<chuckles> पण मला सांग, लावणी परफॉर्म करणं आणि कारण सई म्हटलं की ते अजूनही तेच गाणं मला आठवतं की जपून जपून जा रे.
जपून जपून जा रे.
हां.
मला असं वाटलं की गाणं पण जरा बदलूया, खूप वर्ष झाली, आता दुसरं गाणं वाजू दे.
<laughs> मला वाटतं हास्यजत्रेतल्या लोकांना अजून एक हे मिळेल ना तुझ्यासाठी.
<laughs> हो, आता काय काय शोधतील बघू.
<laughs> हां, प्रत्येक स्किटमध्ये हे करायला.
<laughs> येस, 100%.
आता हे झालं, आता हे गाणं घ्या.
<laughs>
पण मला सांग सई, की लावणी परफॉर्म करायची दडपण आलं होतं किंवा हां.
100%, 100%.
कशी तयारी केलीस या सगळ्या प्रोसेसची तयारी? कारण आम्ही असं ऐकलंय की खूप तास रिहर्सल केली आहेस तू लावणीची.
हो, मी खूप रिहर्सल केली. मी 4 दिवस, मी खरं तर एक आठवडा मागितला होता रिहर्सलला,
हं. हं.
पण प्रॅक्टिकली स्पीकिंग जेवढे दिवस पॉसिबल होते तेवढेच दिवस मी रिहर्सल केली. बट मला एक गोष्ट माहीत होती की पहिल्यांदा काहीतरी करायचंय तर ते छान करूया किंवा छान नीट परीक्षेला अभ्यास करून पेपर देऊया, हे फिलिंग होतं ऑनेस्टली.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि मला असंही वाटतं की जेव्हा एखादं प्रोडक्शन हाऊस किंवा एखादा दिग्दर्शक तुमच्यावरती एवढा विश्वास टाकतो तेव्हा त्याला सार्थ उतरणं तुमचं कर्तव्य आहे.
हं, हं.
आणि म्हणून माझ्या नशिबाने मला बेस्ट कोरिओग्राफर मिळाला, आशिष पाटील. आणि त्याला पण मी खूप जास्त क्रेडिट देऊ इच्छिते, कारण एखाद्या आर्टिस्टची स्टाईल किंवा त्याचे प्लसेस मायनसेस हे सगळं लक्षात घेऊन कोरिओग्राफी केली जाते.
हं, हं. हं, हं. केले जाते.
पण तो असा टीचर आहे की तो कॉम्प्रोमाइज करत नाही. त्याला एखादी स्टेप हवी तर ती तशीच हवी आणि मला त्याच्यातली ही क्वालिटी खूप आवडली.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे आमचं खूप पटलं पण आणि ते रिफ्लेक्ट होईल अशी मी आशा करते.
येस, नक्की. मला वाटतं ही लावणी खूप गाजते पण आहे आणि सगळ्यांना सरप्राईज तर होतेच. पण इतकी छान लावणी आहे की सईसाठी अशी कोणती मोमेंट होती की अरे ही स्टेप दिसतेय छान, पण माझी वाट लागली होती करताना किंवा ही कठीण गेली मला. कारण लावणीच्या काही स्टेप्स अशा असतात की ते फार त्या पर्टिक्युलर लावणीसाठी वापरल्या जातात.
अशा स्टेप्स नाही आहेत की ही खूपच कठीण गेली, पण ना मी एक गोष्ट जरूर सांगेन की परफॉर्म करताना माझ्या अंगात आल्यासारखं झालं होतं आणि तो जो एक फील असतो ना की क्राऊड आहे, तुम्ही क्राऊड समोर नाचताय, सगळे पुरुष असतात, अनेक नजरा तुमच्याकडे खिळलेल्या असतात, हे सगळं मी पहिल्यांदा अनुभवत होते आणि माझ्या आतला माणूस अचंबित होत होता, सुखावत पण होता, पण काही वेळानंतर त्याची मजा येऊ लागली,
हां. हं. बरोबर. हं. हं. हं, हं.
त्यातलं सौंदर्य कळू लागलं. तर मला असं वाटतं की माझ्यातला ऍक्टर खूप सुखावलेला आहे आणि माणूस खूप एक्सायटेड आहे.
हं. हं, हं. <laughs> आणि तेवढीच लावणी बघायला आम्ही एक्साइट आहोत.
<laughs> हो, हो, हो.
पण पहिल्यांदा असं झालं असेल ना की फक्त एका गाण्याच्या शूटला सई सेटवर गेली, तर तुझ्यासाठी तोही एक्सपिरियन्स कदाचित वेगळा असेल, कारण चित्रपट काय कदाचित तुला तेव्हा माहिती नसेल आणि तू लावणी परफॉर्म करायला गेलीस.
<laughs> 100%. पण मला असं वाटतं की सेटवरती मी शूट करत असताना माझा खूप चांगला मित्र सिद्धार्थ बोडके, तोही सेटवरती होता आणि मी थोडं क्रेडिट सिद्धार्थला पण देईन, कारण जेव्हा माझा पहिला दिवस होता आणि लावणीचं शूट सुरू झालं आणि मी खूप नर्वस होते.
हं. हं. हं.
मला कधी कधी आपल्याला कळत गेज करू शकत नाही आपण की कसं होतंय.
हां, हां.
सगळे मला सांगत होते की ऑल गुड, व्यवस्थित, छान, पण एक ना धाकधूक होती. आपल्या कुठल्या तरी माणसाने किंवा मित्रांनी येऊन सांगणं की ऐक, चिल कर, हे खूप महत्वाचं असतं अशा क्षणाला.
महत्वाचं. हां, हां.
आणि तो कॉन्फिडन्स मला त्यांनी दिला ब्रेकमध्ये, लंच ब्रेकमध्ये.
हं, हं.
त्याच्यानंतर ना मी म्हणजे काहीतरी स्विच झालं आणि मग पुढचं शूट माझं खूप सुखकर होतं. त्यामुळे सिद्धार्थ, thank you.
<chuckles> मला वाटतं त्या दिवसासाठीचा देवमाणूस सिद्धार्थ होता तुझ्यासाठी.
Yes, 100%, 100%, 100%.
<chuckles> 100% ना? वॉव! देवमाणूसच्या निमित्ताने आज बोलतोय सई, कोण आहे आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर ना एक-एक देवमाणूस भेटत असतो आपल्याला, की एक आयुष्यातला असतोच कोणतरी की हक्काचा माणूस किंवा हे, पण प्रत्येक वाटेवर येणारा एक देवमाणूस वेगळा असतो. सईच्या आत्तापर्यंतच्या टप्प्यात कोणकोणती देवमाणसं भेटली?
मी खरं तर एक खूप फेमस आणि छान ऍक्टर आहेत, त्यांचं टोपण नाव मी देवमाणूस ठेवलंय, ते म्हणजे भरत जाधव.
हं. हां.
मी भरत दादाला देव माणसा, happy birthday, happy new year असाच मेसेज पाठवते.
क्या बात है!
त्यामुळे मला हे नाव वाचल्यावरती त्यांचीच आठवण झाली.
हं, हं.
पण तसं तर खूप माणसं भेटतात.
कारण सांगू शकते भरत सरांची ना देवमाणूस तुझ्या दृष्टीने ते देवमाणूस कधी ठरले तुझ्यासाठी किंवा काय?
साधा माणूस आहे, सिंपल व्यक्ती आणि चांगली व्यक्ती. म्हणजे चांगुलपणा असा बरणीत ओव्हरफ्लो होऊन आपण झाकण लावून जरी you know that तसे आहेत ते.
तसं आहे.
आणि मला म्हणून त्यांना देव माणूस म्हणावंसं वाटतं.
हां.
आम्ही एक सिनेमा केला होता खूप वर्षांपूर्वी, तेव्हा मला हा अनुभव आला आणि तेव्हापासून मी त्यांना देव माणूस म्हणते.
हां. क्या बात है! आणि अजून अशी आत्तापर्यंतच्या ह्याच्यात कोणकोणती माणसं देवमाणसं?
तशी खूप माणसं आहेत. आपल्या घरची माणसं मला असं वाटतं, आपले आई-वडील त्यांच्यापासून सुरुवात होते किंवा तुम्ही तुमचे गुरु कोणी असतील त्यांच्यापासून सुरुवात होते. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात आलेले सगळे डिरेक्टर्स ती पण देव माणसं आहेत, त्यांनी मला खूप शिकवलंय.
हं.
टीचर्स, आपले सगळे शिक्षक शिक्षिका, वेगवेगळ्या टप्प्यावर भेटणारे, मित्राच्या मैत्रिणीच्या रूपात भेटणारे शिक्षक शिक्षिका, असे सगळेच देव माणसं असतात असं मला वाटतं.
टप्प्यावर. हं. त्या दिवशीसाठीचा सिद्धार्थ ठरला ठरला होता.
सिद्धार्थ ठरला 100%.
वाह! मला सांग पण सई, डान्सशी कसा संबंध आला गं पहिल्यापासून? म्हणजे चित्रपटातलं गाणं हे एक आहेच, पण अगदी आपण खूप मागे जाऊया. शाळेतलं गॅदरिंग फार महत्वाचं असतं अशा वेळेला. सईचं शाळेतली गॅदरिंग कशी होते? डान्स, गाणं होते सई असायची गॅदरिंगमध्ये?
हो, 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 असायचे मी गॅदरिंगमध्ये आणि डान्स पण करायचे. जास्त कल नाट्याकडे होता, पण इक्वली डान्समध्ये असायचे.
हं.
मला आठवतंय की दोन आयकॉनिक सॉंग्स, म्हणजे मला ना लाईक एव्हरी लिटल गर्ल आपल्याला त्या हिरोईननी कसा ड्रेस घातलाय तसा मला पाहिजे असं एक फिलिंग असतं.
हां, हां.
सो माझ्याकडे मला आठवतंय रंगीलाचा उर्मिलाचा ड्रेस होता तो, आणि चुरा के दिल मेरामध्ये शिल्पा शेट्टीचं ते स्लॅक्स आणि आयकॉनिक स्लॅक्स आणि पोलो नेक, हे दोन माझ्याकडे कपडे होते आणि मी ह्या दोन गाण्यांवरती हमखास नाचायचे.
<chuckles> स्लँग हां. हो.
पण म्हणजे now when I look back, लहान मूल किंवा लहान असताना आपण कसे नाचतो ह्याच्याकडे आपलं लक्ष नसतं.
हं. लक्ष
The feeling is important.
हं.
आणि मला ह्याची मदत डान्स करताना झाली की Sai, the feeling is important. जेव्हा तुम्ही नाच गाणं फील करता ना तेव्हा ते बरोबर परफॉर्म होतं असं मला वाटतं.
हं, हं. येस.
आणि हाच माझा सगळ्यात मोठा टेक अवे आहे असं मला वाटतं.
वाह! आणि मला वाटतं हे सगळं रिफ्लेक्ट लावणीमध्ये झालं असणार आहे तुझ्या.
I hope so. <laughs> म्हणजे I hope, I really hope so.
<laughs> नाही, नाही. हे सगळं रिफ्लेक्ट झालं कारण मी लावणी बघितलेली आहे.
<laughs> Okay.
हो. त्यामुळे हे सगळं रिफ्लेक्ट झालंय सई. पण मला सांग की एखादी भूमिका आपण जेव्हा तुझ्याकडे येते तेव्हा थोडा अभ्यास आपण तुम्ही सगळेच ॲक्टर लोकं करता की साधारण ही भूमिका या ह्याच्याशी रिलेटेड आहे. जेव्हा लावणी परफॉर्म करायची ठरवली, कोणाकोणाच्या लावण्या बघितल्यास का? किंवा कुठली लावणी तुला आठवली? कारण पटकन लावणी म्हटलं की सोनाली, अमृता ही नावं पुढे येतात. तू कोणाची लावणी बघितलीस किंवा तुला कोणाची पर्टिक्युलर बघायला आवडते?
ते आपण म्हणतो ना की रंगदेवता, रसिक देवता, तसं मी ह्यांच्या सगळ्यांचे देवता म्हणून आधी नाव घेऊन ओ I am performing असं खरंच माझ्या मनात हे आलं.
खरं?
कारण ऑफकोर्स, कारण मला असं वाटतंय they are very good at what they do यार. आणि अवघड आहे सगळं, कॉस्ट्युम, हेअर, मेकअप, दागिने.
ती साडी, हेअर पण.
परत हा असा फॉर्म आहे की <coughs> त्याच्यामध्ये ऑडियन्स इंटरॅक्शन असतं, जे की खूप अवघड आहे. पुरुष आहेत सगळे समोर, पुरुषांच्या नजरा तुमच्याकडे बघत असतात.
हो.
सो मला असं वाटतं की हे खूप असा धारेवरचा परफॉर्मन्स असतो आणि त्याचा अनुभव घेणं वॉज समथिंग. आणि ऑफकोर्स आयकॉनिक लावण्या आपल्या सिनेमामध्ये खूप आहेत, त्या सगळ्या आपण बघितलेल्याच आहेत. पण ऑफकोर्स एक नवीन काहीतरी जग मला बघता आलं याचा खूप आनंद आहे.
वा. 2025 मध्ये आपण बघतो की आत्ता लागोपाठ दोन चित्रपट येत आहेत तुझं. देवमाणूसमध्ये लावणी आहे, पण गुलकंदसारखा एक छान चित्रपट येतोय आणि दोन्ही ह्याच्यातल्या भूमिका बघितल्या तर एक वेगळी सई दिसते, खरंच काहीतरी वेगळं करते. आणि ह्याच्या आधी अनेक भूमिका अशा आहेत की तू खरंच वेगळं केलंयस सगळं, असं म्हणायला नाही की सई वेगळं करते, सईने खरंच केलंय.
<laughs> नाईस.
<laughs> तर आत्ता 2025 कडे जेव्हा बघतेस, हे दोन्ही चित्रपट लागोपाठ येतात, कसं बघतेस या सगळ्या दोन्ही ह्याच्याकडे?
<laughs> लागोपाठचं तर मला माहित नाही यार, पण छान वाटतंय की वेगळं वेगळं काही मीही ट्राय करतेय आणि त्यानिमित्तानं तुम्हालाही वेगळं वेगळं बघण्याचा आनंद मिळतोय, याचा मला आनंद आहे. मला आनंद वाटण्यात खूप आनंद मिळतो, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी या दोन्ही प्रोजेक्टद्वारे आनंद वाटेन लोकांना.
पण आता हास्यजत्राही चालू आहे, टीव्हीवरही सध्या सगळी सोनी लावलं की हास्यजत्रा चालूच असतं आणि सई असतेच तिथे. सगळ्या फॉर्मॅटमध्ये आहे सई, कुठल्या फॉर्मॅटमध्ये जास्त कम्फर्टेबल आहेस?
सगळ्यात.
सगळ्यात.
आणि सगळे फॉर्मॅट्स आवडतात.
हां.
म्हणजे शेवटी माझ्यासाठी ते काम आहे आणि काम करायला मिळणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे, त्यामुळे सगळे फॉर्मॅट्स आवडतात.
मग यावर्षी काय काय प्लॅन आहेत, काय काय घेऊन येतेस? वाट बघतोय आम्ही कारण अजून.
यावर्षी अजून एक मराठी फिल्म येईल, वेगळ्या धाटणीची, खूप छान, बोल बोल राणी असं त्याचं नाव आहे. आणि त्याच्यानंतर एक नागराज मंजुळेंची वेबसिरीज येईल, मटका किंग, ती पण खूप इंटरेस्टिंग आहे. सो ह्या दोन गोष्टींकडे मी लक्ष ठेवून आहे.
वाव. आणि आम्ही पण <laughs> फक्त तू नाही करणार, आम्ही पण, कारण आता सुरुवात छान झाली आहे.
हो, of course, yes, <chuckles> of course, yes.
एक छान लावणी घेऊन येतेस, गुलकंदसारखा चित्रपट घेऊन येतेस आणि एवढे छान प्रोजेक्ट पाईपलाईनमध्ये. त्यामुळे thank you, thank you Sai, आणि ऑल the best पुढच्या प्रोजेक्टसाठी.
Thank you, thank you, thank you.